Hi guys, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरेच असाल आणि मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहे सगळी मावशी मामासह सगळे आम्ही चाललो आहे फार्म हाऊसला मज्जा करायला. तुम्ही बोलत असाल किती फार्म हाऊसला जातात ती लोक. तर आता मम्मी पण आहे आपल्यासोबत, कारण की मावशीसोबत येणार आहेत तर मम्मी थोडी राहील घरी ना मम्मी. तर आता पप्पा गेलेत मटण मुंडी सगळं ते आणायला आणि आम्ही तर गाडी मावशीचं सगळी पोचली, अर्धी जण आहेत ट्रॅफिकमध्ये. आता आम्ही गार्गीला घेऊ आणि मम्मी अजून कोणाला घ्यायचं आहे?
एक्झाम होती म्हणून.
गार्गीची एक्झाम होती म्हणून आम्ही लेट निघालो थोडं. गार्गीला घ्यायचं आणि मम्मी कोणाला घ्यायचं अजून?
कौस्तुभ दादा.
कौस्तुभ दादाला घ्यायचं आहे आणि मग आम्ही तिकडून जाऊ. पप्पा, पप्पा काय काय घेतलंय तुम्ही? पप्पा काय काय घेतलंय?
मुंड्या.
मुंड्या. आणि इकडे सगळं सामान ठेवलं आम्ही बाहेर पाठी. गाईज या दोघी पण आलेल्या आहेत आणि रुही पण आली. रुहीला पण यायचं होता, गार्गी आली म्हणून. कसा गेला पेपर?
गार्गी पेपर नीट लिवला ना का जावत आहे म्हणून ठेवून आली.
हा बघू ना, गार्गी कम्प्युटरचा होता ना, अभ्यास तर काय केला नाही रात्री.
तुलाच दिलेला रात्री.
मॅगडीला आलोय कारण की आम्हाला ट्रॅफिक लागेल, मग आम्ही जेवायला पोचणार ना तिकडं, त्यामुळे आता आम्ही मॅगडीला आलोय बर्गर घ्यायला.
कौस्तुभ दादाला पण घ्यायचा आहे ना, तो आता बँकेतून येईल.
आता आम्ही कौस्तुभ दादाला पण घेतला आणि यांना पाठी पाठवला आम्ही. बर्गर खातायत बघ कसा कसा लागतो बर्गर.
थंडा एवढा होणार नव्हता पाहिजे होतं.
आम्हाला काय माहिती आता मील मध्ये आलाय ते. गाईज मम्मीने बघा कसा मक्का खायला घेतलाय. थोड्या वेळातच पोचू आमच्या फार्म हाऊसवर. आता आम्ही पोचलो इकडं. आता तुम्हाला दाखवते, सगळी इकडे उतरलेत. बघा नेहल दादा इथं मावशीचा बघा पोहायला बसलेत. बाबा तुम्ही नाही जात, तुम्ही नाही जात पोहायला, तुम्ही नाही जात पोहायला, पोहायला तुम्ही नाही जात पोहायला, पोहायला.
बाबा नाही जात एवढा लेट
आम्हाला ट्रॅफिक लागलेली.
नको. मामा, मामा पोहायला ना जात. हा हा. तर आता आम्ही सो गाईस, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता मी चेंज बिंज केलं, सगळ्यांनी ब्लॅक घातलाय, डिसाईड केलेला सगळ्यांनी ब्लॅक. आता मी चाललोय पूलमध्ये मजा करायला, चला तुम्हाला पण दाखवते. प्रिन्स बा आले आले डायरेक्ट पाण्यात. ये पटकन.
अंबर सा लगता है मेरे सामने, मेरी राह में फूलों का रास्ता है मेरे सामने.
काय तिथं जेवण बनवायचं चाललंय. काय काय जेवण बनवताय तुम्ही? काय काय बनवताय?
चिकन आहे आणि इकडे मटन आणि तिथे भाजी आहे.
चिकन,
इकडे वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी. कोणता उपास आहे?
मामाचा.
आणि इथं चिकन मॅरिनेट करून ठेवलंय. माशा व मामी थम्सअप पिते. मामी काला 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 काला, मामी काला काला झाले. आणि इथं सगळे टीव्ही बघायला बसले, नेट नाही म्हणून. आणि तिथं चिकन तलत लावले. प्रिन्स तुला काय झाला? आ मग तू इकडे आलास.
तुम्हाला एक सांगायचं विसरली मी. आम्ही ना, हा थांबा गाईज, आता आम्ही नेहाल दादाला फोन घेतलाय. त्याला माहिती नाही ही गोष्ट. तो कधीपासून मागे लागलेला की फोन पाहिजे, फोन पाहिजे म्हणून. आता त्याची दहावी पण पास झाला तो, त्यामुळे मम्मीनी आणि बाबांनी कॉन्ट्रीब्युशन करून त्याला फोन घेतलाय. पण आम्ही पॅकेजिंग, फोनच्या पॅकेजिंगमध्ये वेगळा फोन टाकलाय आणि न्यू फोन तो पप्पाजवळ आहे, तो त्याला नंतर देऊ आम्ही. तर चला, त्याची रिॲक्शन काय असते ते बघूया आपण. या ना मामा, लवकर या ना.
काय करत पप्पा काय
सरप्राईज. बघ.
दहावी पास झाल्याबद्दल.
बघ बघ, खोल ना, खोल खोल ना.
मंदिरात बांधलेला आहे.
थांब, पहिले बोल, तुला कसं वाटतंय? तुला काय वाटते, कोणता फोन असेल? दाखव ना. आले तुफान किती, दाखव.
आतमध्ये असेल बघ.
आतमध्ये बघ, लपून बिपून ठेवला असेल.
कवर आहे.
बाबा, कवर तर हाय.
चार्जर आहे म्हणजे असेल बघ.
ओ!
बॉक्स दे. दाखव आता खोलून तो.
दाखव खोलून, खोलला नाही तो.
अरे ते फाटते बघ, तो कागद आहे.
दाखव आता, असं दाखव.
जवळून दाखव.
बाबाला पण thank you बोल बाबा.
बाबाचीच कमी होती इथं.
तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त.
आई.
मजा नाही आली. काहीतरी बोल.
बाबाची या आठवण येते बाबा. काय करावं?
काहीच बघा, पत्ते खेळायला लावलाय. पत्ते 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 खेळायला लावले. अच्छा, आमच्या काय गार्गी, काय?
थांब ना.
हा.
आणि यो जॉय बोलतो की
काय? अरे नाचा जा, नाचा जा.
मोटार मारतात बा फिरायला मोटार. ये मोटारीचे नादान माझ्या बाया राहिल्या गार ग, बाया राहिल्या गार म्हणतात फिरायला मोटार कार ग. तर कशावरी थांबल्या बाया ग का ग तुम्ही रुसल्या ग, बाया ग का ग तुम्ही रुसल्या. ए आई, अजून काय पाहिजे बाया तुम्हाला? सगळा तर दिला. अरे बा, आमच्या नवसाचा परवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची.
आता सगळी जेवायला बसले तिथं. ये दादा आणि ये बघ कसा कोलती सोलते बघ. मावशी बघा, मावशी पण जेवते, इथं आई जेवते. आई, कसं आहे जेवण? मावशी पण जेवते. मामी, तुम्ही जेवले का? आणि यांचं बघा इकडे. गाणी बोल जाय. गुलाबी साडी बोल. गुलाबी साडी नाही, फक्त गुलाबी साडी नाही बोलायचा. गुलाबी साडी नाही, गुलाबी साडीचं गाणी बोल.